ह्या तिघांनी बंक मारलेला आहे जॉबवर. तिसरी.
आमच्यात एवढा टॅलेंट एका टायमाला दोन टाकून पूर्ण पॅकच करून टाकला बघा.
तो क्या नाचो मैं?
तिची एंडिंग बघ, तिची पहिला याला.
पैसे पैसे पडलेत म्हणून दिले.
नमस्कार मित्रांनो, आज ब्लॉग आपला जो आहे खूप खूप स्पेशल आहे, कारण की आज आम्ही लोकांनी एक असं काय म्हणतात ना ते, आम्ही कॉलेजात स्कूलमध्ये असताना बंक कसा मारलाय तसा मारलाय. तर मी आज आज मला ॲक्च्युली सुट्टीच आहे, मी सुट्टी घेतलेली आहे. तर बघूया माझ्यासोबत आज बंक मारून कोण कोण आहे. तर चला तुम्हाला मी ते दाखवते कोण कोण आहे. शकता हे तीन माकडे आहेत माझ्यासोबत. हा भूषण बघ रे, ऐ हा चिराग आहे, चिराग बघ जरा वर, आणि हा आयुष आहे. आम्ही असं तिघांनी, माझी सुट्टी आहे, मी सुट्टीवर मी बंक मारलेला नाही आहे, ह्या तिघांनी बंक मारलेला आहे जॉबवर. तिसरी चौथी व्यक्ती पण त्याच्यात ॲड होणार आहे.
मी सहा महिन्यापासून मारलाय, सातवा महिना.
बघूया कोण आहे. नाही नाही शेवटी तारीख बंक मारलेला आहे, हे तिघांनी बंक मारलाय, माझी सुट्टी आहे. त्यामुळे बघू आता पुढे कुठे जातोय आम्ही फिरायला, काय प्लॅनिंग करतोय बघूया आता कुठे जायचंय ते. चला.
तर आता चिराग आणि भूषण येत आहेत, आम्ही चाललो इन्फिनिटीला गेम्स खेळायला. हे बघा, ही बसली आहे, हिच्यामुळे सर्वांनी सुट्टी घेतली आज, हिचे नाटक्या पुरवायला. ही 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 पोरगी, ए इकडे बघ, ही पागल. फक्त ए भूषण, फक्त सोळाशे रुपयाचा फटका आहे.
ओ चूना लगा दिया.
सोळा, हे बघ, हा एक कार्ड अठरा गेम आहे, सोळाशे रुपये.
बड्डेची पार्टी आता नाही द्यायची होती.
भूषण ट्राय करतोय गेम. नाही ती, हे बघ इकडे आता भूषण खेळतोय. ते तू काय वाटतं, काढेल काय? काढेल, जा तिकडे, जाऊ जाऊ, अजून चान्स आहे. फुल हॅकिंगची तयारी चालू आहे भूषणची. लवकर,
काय नाही, फक्त खाली आणणार ना त्याला पकडायचं.
तेरा सेकंड आहेत, लवकर लवकर, तो डायरेक्ट खाली येईल. दहा सेकंड बाकी आहेत, दहा, नऊ. अरे क्या हुआ, क्या हुआ? चॉकच्या याच्यावर बसलेली, आता किट्टूला चॉक लागणार आहे. आता किट्टू आणि भूषण खेळतायत. थांब. हो, हे. भूषणला हरवते किट्टू.
One all one all. वाचला. सरळ नाही मारायचा, क्रॉस मारायचा. जायची वाट बघ. ए माझी चल, हे घे.
घे घे घे, खाली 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 बघ.
गेला. घे आता कुठला घ्यायचा? अरे बॉलर टाका टाका टाका, टाक लवकर टाक जा किट्टू. हे एवढे टाकतायत, एकच गेलाय. Come on come on. अरे काय करताय, पकड पकड. अरे काय रे, एक टाका नीट. अरे
एक पण नाही जात.
अटकला,
हलत पण नाही.
अडकाव सर्व रेडी.
हा, त्याला सांग ना, त्याला बोलव ना भाई. आयुष, अरे त्यांना बोलवते ना, बोलवते, लोक करून देतील बरं.
भाऊ आईचं गावात तुम्ही बघू शकता आम्ही काय नवीन केलं. काय झालंय बघा, हे बघा आम्ही खेळतो, आमच्यात एवढा टॅलेंट एका टायमाला दोन टाकून पूर्ण पॅकच करून टाकला बघा. असं कधी झालंय काय?
हा, ब्लॅक होतो या साईडने.
ए बाबा आला बघ.
त्याला बोलला तो.
तीच खेळते.
कोण खेळतंय? हे घे मग.
मार मार, बरोबर मारतो. बसलाय बघ, बसलाय बघ. ह्याला मार, ह्याला मार. हा तर हे बघा, अरे बाजूवाल्याला मार लवकर ये, तू दिसतेस इकडे एकदम तुझ्यासारखा. हा बघ, हा बघ, सेम किट्टू सारखा दिसतोय. ठीक आहे, इथे बाजूला उभी राहा, बाजूला उभी राहा. हे बघा, हे बघा, सेम किट्टू. <laughs> किट्टू <laughs> काय खेळतोय बघा. वा, मला पण नाही समजलं.
काय आहे, काय करायचं काय याच्यात? काय नाही करणार काहीच नाही.
ते वेटनुसार देणार, वेटनुसार जास्त देणार फीस.
अच्छा, वेट नुसार.
तुमच्या तोंडात पाणी भरलेलं ते बघा जरा.
Goodness, that's only five pounds.
काय हे? काय?
हा तयार.
हॅलो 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 हॅलो, अजून जा माझ्याकडे घे. काय करते?
टाकला बघतेस, कापसाला बघतेस? नाही, पिंक वाला. हा पिंक वाला की ब्लू वाला?
पुढे घे
काय तो भेटेल.
लवकर लवकर.
अरे टाइम खतम झाला, चल.
काय करते?
हा करू
अरे पाठी टाक.
क्या करतीये बे?
पोता पकडणार.
<laughs> काय पकडलं त्यांनी?
पडलेला का यार नाही.
<laughs> काय पकडलं त्यांनी? बोलतो बोलतो पकडला.
की अरे काय
ह्याच्यात आहे ना, हे नाही मारायचंय, हे घ्यायचं, धान धान आपटायचंय.
आले का?
ब्रो ब्रो ब्रोटाला फोटो
तुला बोलत नाही.
तोंड आवडलं नाही.
ए बाबा अंदर सरळ लाव, उगाच बसलाय.
हे गेली आई पुढे.
ते तिकडे नाही, इकडे कंटेंट, इकडे कंटेंट इकडे. हे बघ,
आईच्या गावात
ड्रायव्हिंग मध्ये फरक दिसेल.
हे आयला, हे काय कशाने चालवतात ते लोक?
Power steering Ayush.
दिवालला घासत चालली.
अरे खरं का नाही होत आहे? अरे खरं का नाही जात आहे?
सरळ नाही जाते बहुतेक. हे अरे एवढा आवाज तरी घे. असं पण आहे काय?
हा हे ब्लास्ट कर.
तिला नॉर्मलच चालत आलं येते.
पाच कर,
अरे तुम्ही नॉर्मल चालवते.
ते सरळ ढोलाला बघ कसं चालवतोय.
डायरेक्ट हाय क्लास आहे ड्रायव्हर. तू कधी गावी जाऊया? आता चालत.
कितीने चालवून इथं गावीच पोहोचशील तू.
गावी ना गावाच्या देवाकडे. ती बघ तिची एंडिंग बघ तिची.
हो पहिला भाय, हो भाय, पहिला याला.
ते तिकीट वगैरे भेटतात की नाही याच्यात?
First, oh my God.
सर्व जागेवरती पहिला येतो, सर्व जागेवरती
चल, ह्याच्यात पहिले मी आले.
जागेवरती पहिला येतो.
ए, कार मध्ये मी फर्स्ट आले. आला मोठा.
मगाशी पण मी जिंकलोय, मी मी जिंकलो, हरवला धप्पा.
चल. हा, चल. तू काय देणार नाही मला घेऊन, अलगच टाक.
एक तरी जाऊ दे. खेळून वगैरे झालेलं आहे, फक्त एकच गिफ्ट भेटलंय. आता जातो घरी तोंड खाला करून.
आता काय आम्ही मूवीला जाणार.
आईस्क्रीम खायचं चालू आहे. हा दे ना सोंट्या इकडे.
चल बास्केटबॉल एक लास्ट गेम गेलो, त्यामध्ये कोण टाकतो
ए हा दे. भूषण.
झाला.